तर चला मित्रांनो, तुम्हाला सोडून सोडून दाखवतो. तुम्हाला काशी पण दाखवलं. आता दावणीमध्ये माप पाहिजे असं कळत नाही. आता तुम्हाला इथं माप बघायला भेटेल. हे बघा क्वालिटी, हे सोनं बघा मित्रांनो, याला म्हटलं जाते क्वालिटी. बघा, घ्या बरं अण्णा, असं थोड्या फिरवा आता. हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो, जोडा जोडा बघा, एक नंबर क्वालिटीचा जोडा. नेहमीप्रमाणे मित्रांनो एक नंबर क्वालिटी शेळ्या आणलेलं, एकदम ओरिजिनल गुडची वेली मित्रांनो.
गुळची वेली, गुळची वेली.
बघा या काढते मित्रांनो, एका टायमाला दोन दोन लिटर दूध एका टायमाला मित्रांनो, दिवसाला चार लिटर दूध बिंदास काढा तुम्ही. बघा क्वालिटी, क्या बात आहे. हे बघा बघा मित्रांनो, चारही शेळ्या एक नंबर क्वालिटी शेळ्या. अजून तुम्हाला दाखवतो सोडून सोडून, दावणीमध्ये लक्षात येत नाही पण आता बघा शेळींची क्वालिटी बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. एक नंबर क्वालिटी.
बघा, एक नंबर क्वालिटी एकदम. बाबा, तिकडून लक्ष ठेव.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीची संतोष आण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी आलेली. मित्रांनो, गाडीमध्ये एवढी एक नंबर क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण तोलावरच्या गाभणी शेळ्यांची मित्रांनो ही दावण जी तुम्हाला दिसते ही संपूर्ण बांधून दाखवलेली आहे. अजून पुढे दावण बांधणं चालू आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. सगळींचे गड्डे वगैरे तुम्ही बघू शकता. तुम्हाला एक एक शेळी सोडून दाखवणार आहे. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. नेहमीप्रमाणे संतोष आण्णा आगोने यांची जी गाडी ही नेहमीप्रमाणे टॉपची गाडी, डबल हड्डी, फुल माप तुम्हाला शेळ्या एकदम काळं भोर काळं सोनं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, जो कोणी काठेवाडी शेळी पालन करणार असेल तर त्याच्यासाठी मित्रांनो एक गोल्डन चान्स म्हणजे सुवर्ण संधी तुम्हाला ही बघायला भेटणार आहे. एक नंबर टॉपच्या क्वालिटी क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर तुम्हाला दावणीमध्ये एक एक शेळी देखील सोडून दाखवणार आहे, संपूर्ण दावण पण दाखवणार आहे तुम्हाला, संपूर्ण शेळींच्या कासी सडं सगळ्या गोष्टी मित्रांनो दाखवणार आहे. ते व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि घ्यायचा असेल तरच संपर्क साधा. मित्रांनो, चाळीसगाव इथं ही गाडी आलेली आहे. चाळीसगाव तालुका आहे, जिल्हा जळगाव आहे. तुमच्या लोकेशनपासून तुम्ही चाळीसगाव सर्च करा तुमच्या मोबाईलमध्ये मॅपमध्ये, तिथून चाळीसगाव किती असं बरेच लोक कॉल करतात आणि विचारतात की चाळीसगाव किती बा आमच्या गावापासून. तर मित्रांनो, तुमचं गाव कुठे आहे तुम्हाला माहिती आहे. इथला पत्ता तुम्हाला सांगितलं, चाळीसगाव इथं प्रॉपर चाळीसगाव आहे, तालुका चाळीसगाव आहे, जिल्हा जळगाव आहे. तुम्ही संभाजीनगरवरून येऊ शकता, इकडनं पुणे साईड असेल मित्रांनो, भरपूर लांब लांबचे कस्टमर, कारण की चाळीसगाव हा एक सेंटर आहे, एवढा भारी सेंटर आहे मित्रांनो, प्रत्येकासाठी एकदम बेस्ट असा सेंटर आहे. तर अगोदर क्वालिटी वगैरे दाखवू, भरपूर एक नंबर क्वालिटी मित्रांनो आलेली आहे.
मित्रांनो तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम काळं सोनं, भावनगर जंगलची क्वालिटी तुम्हाला ही संतोष आण्णा आगोने यांच्या दावणीवरती बघायला भेटणार आहे. माप बघा मित्रांनो, एकदम एक नंबर क्वालिटीचं माप आहे. जवानीच्या शेळ्या आहे, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो तुम्हाला इथं काठेवाडी शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटतील. मित्रांनो तुम्ही बघू शकता, पहिलं म्हणायचा अर्थ मित्रांनो बरेच तिकडचे लोक आहेत, हे लोक डायरेक्ट जे शेळी पालक आहेत तिकडचे भरवाड लोक, ते शेळी चार दात किंवा सहा दात झाल्यावर पहिल्या वेतामध्ये लावत असतात, म्हणून आपण पहिलं दुसरं वेत म्हणत असतो. तुम्ही बघू शकता शेळीचं चांगलं माप होत देतात, ते मोठं माप. तुम्ही क्वालिटी बघा केवढं मोठं माप आहे मित्रांनो. आपल्या गावरानी शेळीचं एवढं मोठं माप होतच नाही, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही शेळी माप तर करतेच करते, पण त्या याच्याने मित्रांनो वजनही तेवढं करत असते, जबरदस्त वजन पण करत असते. तर चला तुम्हाला आता पहिले शिंगडी पगडी चेहरा पट्टी वगैरे दाखवतो. ह्या जातीमध्ये मित्रांनो तुम्हाला शिंगडी वगैरे थोडी मोठी पण बघायला भेटते, कधी कधी छोटी पण बघायला भेटते अशी बघा. पण ह्या मित्रांनो एकाच लेवलच्या तुम्ही बघू शकता. चेहरा पट्टी बघा, प्रत्येकाची कानाची लेंथ मित्रांनो. आता कोणाकडनं खरेदी केलं हा त्यांचा तिकडचा टॅग आहे मित्रांनो, तुम्हाला बघा हा हिला येल कानी म्हटलं जाते, हिचा कान उभा कापलेला आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही हिचा कान पण तसा कापलेला आहे बघा. म्हणजे एका घरच्या जे सरळ कान कापलेला आहे एका घरचे आहेत, तुम्ही बघू शकता. हिचा अर्धा कान कापलेला आहे मित्रांनो बघा, हिचा पण अर्धा कान म्हणजे एका घरचे आहेत, तुम्ही बघू शकतात. हा उभा कान कापलेला, ही यलकानी ती सुरुवातीला दाखवली ती यलकानी, ही एका घरची आहे, तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो ते लोक जे शेळी पालन करत असतात त्यांच्याकडे एका एका व्यक्तीकडे शंभर दीडशे दोनशे शेळ्या असतात, म्हणून मित्रांनो त्यांच्या शेळींचा तसा डाग केलेला असतो. आता हिचा बघा यल कान कापलेला आहे, पण त्याच्यानंतर मित्रांनो पुढून पण थोडा कापलेला आहे, म्हणजे हिचा दोन ठिकाणी कान कापलेला तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा ही पूर्ण यलकानी तुम्ही बघू शकता, हे बघा. तर मित्रांनो त्या लोकांचा तो टॅग आहे की आपली शेळी कोणत्याही शेळ्यामध्ये गेली तर ती लगेच ओळखता आली पाहिजे, म्हणून मित्रांनो त्यांनी तशा शेळींचं कान वगैरे कापलेलं आहे. तर इथं बघा तुम्ही झेडपासून तर ए पर्यंत तुम्हाला ए वन क्वालिटी बघायला भेटणार आहे. तुम्हाला सोडून देखील दाखवणार आहे. आता तुम्हाला अगोदर कासी वगैरे दाखवतो शेळींच्या, कासी वगैरेवरनं तुम्हाला अंदाज लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो शेळींना गाभण ओळखायचं असेल तर सगळ्यात अगोदर शेळीच्या अंगावरची चमक एक नंबर असते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता गड्डा एकदम फिटे फिट, मायांमध्ये बदल तुम्हाला बघायला भेटेल. तर मला कास वगैरे दाखवा, काशी दाखवा ना. हे बघा गड्डा बघा मित्रांनो, एकदम साफसुथरा, एकदम फिटे फिट टेरी फिट.
हे बघा काय झालं. एकदम एक नंबर, एकदम नरम आहे अजून.
हे बघा एकदम मित्रांनो अशा गड्ड्याच्या शेळ्या घ्यायच्या बघा, अजून लय लागायची बघा, एवढी लागेल ती शेळी.
हे बघा,
खाली सड पारंब्या बघा एकदम एक सारख्या सड, हां माप पण एकदम जबरदस्त आहे.
माप पण एकदम जबरदस्त आहे, क्वालिटी आहे.
हां त्याच्यानंतर इकडं बघा, ही पण क्वालिटी बघा मित्रांनो, ही पण तीच लेवलची बघा.
हे बघा,
आता हिची पण काच बघा, हिचं पण माझ्या अंग तुम्हाला बघायला भेटेल, सड पारंब्या गड्डा वगैरे सगळ्या गोष्टी मित्रांनो. हे गाभण शेळींचं लक्षण तुम्हाला बघायला भेटेल.
एकदम एक नंबर शेळ.
आता ह्या तोलावरच्या आहे, तुम्हाला कच्चीचं पण दाखवतो थोडं, कच्ची असेल एखादी, ही पण बघा, ही पण तोलावरची बघा मित्रांनो.
बघा, ही पण तोलावरची
ही सगळ्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय, ह्या एका टायमाला दोन लिटर दूध काढणार आहे मित्रांनो.
हे ओरिजिनल भावनगर क्वालिटी.
ह्या बघा हिचा गड्डा बघा, त्याच्यानंतर ही पण बघा मित्रांनो, ही पण सेम तशी लागणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला बघा बघा ही तिच्यापेक्षा असं दिली बघा, हिला थोडा त्यांच्यापेक्षा थोडा टाईम येईल ना त्यांच्यापेक्षा, पण या सगळ्या महिन्याच्या आत जाणार आहे, तुम्हाला दाखवतोय मी. हां, ही थोडी कच्ची बघा, पण हिचं माप तुम्हाला दाखवतो. माप पण मित्रांनो हिचं मोठं आहे, हे बघा. त्याच्यानंतर ही पण बघा मित्रांनो, हिचाही गड्डा बघा एकदम साफसुथरा बघू शकता तुम्ही. सड पारंब्या वगैरे असतील हे बघा, हिचं तर बघा एक नंबर तुम्ही बघू शकता.
हे बघा मांडी.
त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण लई लागायची मित्रांनो, भरपूर लागेल, एवढी लागेल की चालता येणार नाही तिला. त्याच्यानंतर ही बघा इकडे सेम मित्रांनो, सेम. आता ही थोडी इकडची थोडी तुम्हाला कच्ची बघायला भेटेल. आता हिला कसं ओळखायचं तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला इथं बदलाव थोडा बघायला भेटेल, हे बघा. त्याच्यानंतर इकडे थोडी क ही पण बघा दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो बघा, ही चालू लागलेली, एक दीड महिना तिलाच झाला असेल. बाकी ही बघा, ही तोलावरची. त्याच्यानंतर इकडे बघा, मूर्ती छोटी पण कीर्तिमान आहे मित्रांनो हिचीवाली.
हे बघा, ही तोलावर ही आज उद्यामध्ये येणार. हे बघा,
बघा तिचा कलर बी खूप वेगळाच कलर आहे थोडा, एक नंबर साईड आहे बघा मित्रांनो, साईड बघा जबरदस्त पॉवरची साईड आहे मित्रांनो हिचीवाली.
बघा साईड एकदम म्हणजे
आता ह्या ज्या तुम्हाला थोडा कच्च्या दिसत आहे, ह्या पण मित्रांनो तशाच साईड करतील. हे बघा थोडा कमी जास्त प्रमाणामध्ये. आता जशी ही केलेली बघा, हिची साईड बघा, बघू द्या मित्रांनो.
हे बघा
सडामधून तुम्हाला चीक बघायला भेटेल. बऱ्याचदा काय असतं, जे पाहणारे असतात ते परत परत सडामधून चीक काढताना जो सुरुवातीला चीक असतो तो निघून जातो, नंतर दुधासारखा देखील बघायला भेटतो, पण त्याच्यामध्ये चिकटपणा असतो, हे तुम्हाला समजलं पाहिजे गाभण शेळीच्या जर याच्यामध्ये.
दुसऱ्या वेतामध्ये.
हे बघा थोडं पिवसर पण बघायला भेटतं. तर ही पण बघा मित्रांनो, पाट आहे पहिल्या वेतामध्ये, तुम्हाला वाटणार नाही चेहऱ्यावरून तिचं, पण बघा पहिल्या वेतामध्ये पाट आहे, क्वालिटी बघा.
हे बघा क्वालिटी बघा, दोनच पिल्लं अजून.
हां बघा पहिल्यामध्ये मित्रांनो एवढं जबरदस्त दोन पिल्ला बिंदास दिलाशी.
हे बघा कसं.
ही पण बघा गड्डा, क्या बात आहे, एकदम साफसुथरा. इकडे बघा, ही पण बघा मित्रांनो, लय लागायची शेळी पण. इकडे बघा, क्या बात आहे मित्रांनो, या व्हाईटमध्ये जोडा आहे, हा हा देखील तुम्हाला एका घरचा बघायला भेटेल व्हाईटमध्ये जोडा.
हे बघा व्हाईट मध्ये
ते कशावर तुम्हाला ते पण दाखवतो. दोघे सगळ्या बहिणी बहिणी सारखे बघून घ्या, कानासारखं कापले त्यांचेवाले. हे बघा शिंगडी पण सगळी सेम. हे बघा एका घरच्या शेड्या त्या.
एकाच घरच्या शाळेत
हां इकडे ही बघा, हिची पण बघा, जे गाभांचे लक्षण आहे हे पुरेपूर दिशामध्ये शो होत आहे, दिसत आहे, तुम्ही बघू शकतात. प्रत्येक शेळीमध्ये मित्रांनो अशी एकही शेळी अशी सड लटकलेली नाहीये, तुम्ही बघू शकतात. सगळ्या शेळ्या क्वालिटीच्या तुम्हाला बघायला भेटेल. ही पण बघा सेम तशीच.
या थोड्या कच्च्या आहे
हां हे बघा या पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो, ही बघा ही कशी लागलेली. त्याच्यानंतर इकडे बघा, ही बघा पहिल्यामध्ये बोलले ना तुम्हाला, पहिल्यामध्ये मित्रांनो आत्ताशी गड्डा लावते ती.
पहिल्यामध्ये,
त्याच्यानंतर इकडे बघू द्या, हे बघा मित्रांनो, ही पण दुसऱ्यामध्ये. त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण दुसऱ्यामध्ये बघा. आता ही इकडे पहिल्यामध्ये बघा, ही बघा मित्रांनो पहिल्यामध्ये, ही इकडे बघा, ही पण पहिल्यामध्येच. म्हणजे ज्या कोणाचं बजेट थोडा कमी असेल त्यांनी ह्या घ्या पाठी.
या पहिल्या पहिल्या झाले.
ही पण बघा पहिल्यामध्ये, म्हणजे याच्यात पहिल्या दुसऱ्याच्या संपूर्ण म्हणजे हा झेड आहे आणि तो तिकडे ए तुम्हाला पूर्ण शेड्या दाखवल्या आहेत. आता तुम्हाला सोडून पण दाखवतो मी एक एक शेळी. हे बघा, हे बघा मित्रांनो दोन सोडल्या बघा, सहा बघा.
बघा क्वालिटी बघा सहा सहाची एक नंबर क्वालिटी. मित्रांनो अशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील संतोष अण्णा यांच्याकडे. मित्रांनो क्वालिटी असेल तर दाम तो द्यावाच लागतो. मला एक दोन जणांचे कमेंट होता की अण्णाकडे दाम थोडा टाईट असतो म्हणे, पण मित्रांनो अण्णाकडे किंमत पण तशी असते. तुम्ही बरोबर
वस्तू काढली, वस्तू पाहिजे घेणार मी, वस्तू पाहिजे देतो ना. चोवीस कॅरेट चोवीस कॅरेटच राहणार आहे.
हां.
किती बंडल
तर मित्रांनो कसं आहे, जर वस्तू काढशाल तर वस्तूला तुम्हाला दाम शंभर टक्के द्यावा लागणार. तुम्ही कुठेही ज्या क कळसला तीन पाय नसतात पडसला तर तिथं तुम्हाला ती किंमत मित्रांनो मोजावी लागणारच आहे.
व्हिडिओ मध्ये पाहिजे तशी शेळी बघायला मिळत नाही. आता तुम्ही समोर आहे, आता तुम्हाला शेळींमध्ये काय वाटतंय?
बरोबर बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता शेळींचं केवढं मोठं माप आहे, एवढं मोठं शरीर, एवढं मोठं स्ट्रक्चर, खाली बघा पावर, वरती बघा पावर, चमक बघा. हां, तर मित्रांनो शेळ्या घ्यायला किंमत तर तेवढी द्यावी लागते. हे बघा
ओरिजिनल चोवीस कॅरेटच आहे.
वरून चोवीस कॅरेट सोने घ्या. अजून काढा, अजून अजून दाखवा.
स्पेशल गिरी आमच्याकडे.
हो हा ना, अजून दाखवतो तुम्हाला अजून. तर बघा हा काढला परत जोडा. बघा मित्रांनो हा जोडा, ही बघा चमक बघा, ही खाली बघा मित्रांनो, चालता येत नाही अजून लय लागायची बरं.
पहा चमक, पहा क्वालिटी एकदम जोरात.
हे बघा क्वालिटी, हे बघा जबरदस्त क्वालिटी मित्रांनो, एक नंबर. म्हणजे बोलायला शब्द नाही मित्रांनो, एवढ्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्ही बघू शकतात. जर कोणालाही घ्यायच्या असतील तर तुम्हाला एक अंदाज सांगून देतो मी इथंच, त्यांना नाही विचार फक्त मी तुम्हाला माझा अंदाज दहा शेळ्या तुम्हाला अशा दहा शेळ्या काढल्या तर मित्रांनो डोक्यामध्ये वीस हजारच्या पुढे दाम ठेवून तुम्हाला यावं लागेल. त्याच्या पुढे मित्रांनो हा मी तुम्हाला माझा अंदाज सांगितला आहे, बाकी त्यांची खरेदी कुठे आहे तुम्हाला माहिती पाहिजे. कारण की मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला दहा शेळ्या कमीत कमी अशा काढाव्या लागतील क्वालिटीच्या बघा. कारण की मित्रांनो एक आणि दोन शेळीला ह्या चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस हजारच्या शेळ्या असतात आणि लोक घेतात बिन. कारण की आता मला माहिती नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसतंय, पण जे समोर पाहता त्यांना माहिती की क्वालिटी काय. हे बघा, कारण मित्रांनो काठेवाडी शेळ्या चाळीसगावमध्ये भरपूर येतात, पण जी क्वालिटी येते ना ही क्वालिटी खूप कमी दिवसामध्ये येते. म्हणून क्वालिटीसाठी तुम्हाला अरे बाळा हारू हां येऊ द्या इकडे, येऊ द्या, काय हरकत नाही, येऊ द्या. तर मित्रांनो दहाची पट्टी काढली तर तुम्हाला कमीत कमी वीस हजारच्या पुढे दाम द्यावा लागेल या शेळींना. दहा काढावं लागतील त्या, पण दहा एक दोन तीनला नाही लागणार तो दाम, कारण की ही क्वालिटी मित्रांनो खूप कमी दिवसानंतर येत असते. माप आहे अजून ज्यावेळी दुधार लागतील या शेळ्या त्यावेळेस मित्रांनो यांना पाहायचं एक नंबर क्वालिटी. आता बघा ह्या पण जोड अजून येत ना, तेच म्हणतोय अजून पूर्ण दावा नाही मित्रांनो, फक्त मी तुम्हाला दहा घ्यायचं म्हटलं, कमीत कमी तुम्हाला दहा घ्यावं लागतील.
असं नाही की ह्या स्टॉपचे आहे बुवा. हा हे बघा,
हे बघा, आणि त्या दाम दहाला मित्रांनो वीसच्या पुढे दाम लागेल तुम्हाला सांगतो मी, कारण की क्वालिटी कडक आहे, एक नंबर क्वालिटी बघा.
बघा या शेळ्या आहे का? आता ही दुसऱ्या झोपे वेताची पाठी.
हे बघा, इथं लय खतरनाक आहे. हे बघा, जबरदस्त क्वालिटी. तर मित्रांनो, गाडी यांची सकाळी आली होती. अं, माझं काही कारण होतं त्याच्यामुळे मी इकडे काय आलो नाही. आता संध्याकाळी मी आलो, थोडं बाहेर पण काम होतं त्याच्यामुळे. बघा क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. अजून दावा नाही, दावणी मी तुम्हाला अजून चांगला टॉप टॉपच्या शेळ्या सोडून दाखवतो. हां, आता बघा तुम्हाला व्हाईट जोडा दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, ही पण क्वालिटी त्यांच्यातलीच आहे फक्त.
एकच गेले बघ.
हां, सेम.
शिंगडी पगडी कान.
हां, बघा माप बघा. आणि खाली पण मित्रांनो लय लागायचे आहे. या त्यांच्यापेक्षा थोड्या लेट आहे, त्यांच्यापेक्षा पण पक्क्या गाभणी आणि एवढ्या पंधरा वीस दिवसात जनतीला आहे मित्रांनो. आपण हे बघा लागले आहे पूर्ण. त्याच्यानंतर इकडची बघू द्या. हां, हे बघा, उन्हात घ्या. आता हे पण बघा, इकडचा पण बघा मित्रांनो, तसाच पावर आहे. ह्या ह्या पण एकदम तोलावरच्या शेळ्या बघ बघायला भेटेल तुम्हाला. बघा, हे बघा, एकदम पावर आहे मित्रांनो. हे एकदम गुडाची बेली. इकडे पण बघा, हे क्वालिटी मित्रांनो.
बरोबर.
मित्रांनो, क्वालिटी क्वालिटीच विकते. तुम्ही कुठेही जा, अशा क्वालिटीला तुम्हाला, हां, अशा क्वालिटीला तुम्हाला दाम द्यावा लागेल.
भावनगर भावनगर आहे.
हे बघा, क्वालिटीला मित्रांनो दाम द्यावा लागतो. तुम्ही कुठेही जा, वस्तू वस्तूच विकते. बरेच लोक कमेंट करतात की यांच्याकडे शेळ्या महाग असतात तसं, पण मित्रांनो यांच्याकडे क्वालिटी तशी असते, म्हणून दाम कुठं लावत असता. आता बघा, याला ऐकून बघा शेळ्या बघा, बघा ही बघा क्वालिटी.
है है है.
ह्या तुम्हाला एकदम मित्रांनो ह्या ज्या शेळ्या आहेत, ह्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला सोडून दाखवल्या, त्याच्यात अजून आहे बघा माप आणि पक्क्या तोलाडच्या मित्रांनो. विषय बी कच्च्या नाही किंवा अंदाजा काही विषय नाही. सगळ्या ह्या महिन्याच्या पंधरा दिवसाच्या आत, पंधरा दिवसाच्या आत जाणाऱ्या शेळ्या, सगळ्या सगळ्या पंधरा दिवसाच्या आत जाणाऱ्या मित्रांनो शेळ्या. काही काही ज्या शेळ्या असतात मित्रांनो, आ- अं, जनाच्या तोलावरती ज्यावेळेस त्यांचा जनाचा टाईम होतो अं, त्यावेळेस मित्रांनो त्या काशी लावत असतात आणि काही काही शेळ्या थोड्या अगोदर लावून घेतात. त्या बघा, सोडून सोडून तुम्हाला दाखवतोय संपूर्ण शेळ्या. बघा बघा माल बघा, क्वालिटी. आता मित्रांनो याच्यानंतर तुम्हाला दुधाच्या पण दाखवतो, दुधाच्या शेळ्या, दुधाची शेळ्यांची काय क्वालिटी हे देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर दुधाच्या शेळ्या पण तुम्हाला घ्यायला भेटतील मित्रांनो. या बघा क्वालिटी मित्रांनो, रेंजच्या सगळ्या शेळ्या आहेत. या बघा क्वालिटी वगैरे बघा, या शेळ्या टोटल क्वालिटीच्या शेळ्या बघा. या किती बसेल आपण धावणीमध्ये किती बांधल्या दादा?
दहावीमध्ये तरी तीस
तीस घेतील का मित्रांनो?
तीस तीस तीस
कमीत कमी तीस एक शेळ्या दावणीमध्ये बांधल्या होत्या.
अजून बाकी मध्ये त्या काही जागा
अजून मध्ये आहेत. हां, कारण की दावणी बघा एक्स्ट्रा बांधली होती मित्रांनो, दावण कमी पडली म्हणून पहिले अगोदर ही होती, नंतर ही बांधली, अजून मध्ये आहेत.
मध्ये जागा नव्हती जाऊन
अण्णा टोटल गाडीत किती माप होतं?
अडुसष्ट रुपये.
अडुसष्ट होतं.
हो, चाळीस पंचवीस दुधाचे आहे, दोन तीन कान्या असं मला त्या काही धरल्या नाही.
त्याच्यात गाबणी चाळीस होत्या. आपण
पंचवीस वगैरे दुधाचे आहे, आम्ही अठ्ठावीस दुधाचे आहे सांगितले व्हिडिओमध्ये.
बरं चालेल, बरं ठीक आहे, आपण त्या पण दाखवू.
किती बरं आहे आणि बकरा म्हणतो तांबा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता ही दुधाच्या शेळीची दावण बांधलेली आहे. तुम्हाला प्रत्येक शेळीचे कास देखील उचकून दाखवणार आहे. काही शेळ्या एकदम ओल्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता त्यांना अजून घाण वगैरे लागलेली आहे, तुम्ही बघू शकतात. या बघा इथपर्यंत इथं पाठी वगैरे तुम्हाला पहिल्या दुसऱ्या हातातल्या पाठी तुम्हाला बघायला भेटेल इकडे. ती तिला फिरवून द्या पहिल्या तर ही ही बघा, ही पहिल्या हातामध्ये मित्रांनो बघा, पहिल्या हातामध्ये कशी लागली बघा हिला. तर चला तुम्हाला चेहरापट्टी पण दाखवतो. हे बघा या फुल्या स्पेशल
सोबत काय फुलं का? एक दोन तीन चार पाच सहा बकरे करतो.
मित्रांनो, या सहा बकऱ्या एका घरच्या फुल्या बकऱ्या आहेत बघा. त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण पहिल्या हातामध्ये. हे बघा या मोठ्या दुधाच्या शेळ्या, म्हणजे ज्यांना म्हशी म्हटल्या जातील या शेळ्या त्या मित्रांनो मोठ्या मापाच्या. तर या बघा दुधाच्या शेळ्या.
हे बघा
हो हे बघा मित्रांनो, हिला बघू द्या. हे बघा मित्रांनो, हो हे पण बघा बरोबर.
ताजी जनलेली,
इकडे ही क्या बात आहे, इकडे ही बघा.
आहे बाजूला
ताजी जनलेली आहे एकदम, जवळ लागलेली.
हो या बघा मित्रांनो, ही अजून चिकावर आहे मित्रांनो, ही वाढायची अजून, ही पण चिकावर आहे मित्रांनो, ही पण वाढायची अजून, दुधाला वाढतील या.
ते पण ताजी जनलेली आहे.
ही बघा या इकडे बघा,
सगळ्या ताज्या जनलेल्या पाहिजे.
हो ही पहिल्या दाफामध्ये बघा
पहिल्या रेज पाटील
हो
बरोबर. इकडं ही पण बघा पहिल्यामध्ये मित्रांनो बघा, ही ताजी जनलेली बघा, ओली जनलेली, हिला पण घाण लागलेली.
ही पहिल्या म्हणजे ही चाळीस जण हे पहिलं दुसरं
इकडे ही बघा, हे पण बघा, या सगळ्या पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या बघा, पहिल्या पहिल्याचे बघून घ्या. ही दुसऱ्यामधील, ही बघा पहिल्यामध्ये बघा, पहिल्यामध्ये बघा पावर. त्याच्यानंतर इकडे बघा, हे बघा, ही इकडे बघा, या सगळ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो. आता ही बघा, ही पण पहिल्यामध्ये बघा क्वालिटी बरोबर. आता दावणीमध्ये तुम्हाला माप लक्षात येणार नाही, आता तुम्हाला सोडून दाखवतो माप, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सोडा तिकडे एक साईडनं, हे बघा,
दोन्हीला बारा का?
काढा इकडे काढा.
तर तिकडे गाबणी उभ्या केल्या आहेत, या दुधाच्या इकडे आहेत. या बघा, बघा या शेळ्या. हां, जाऊ दे तिकडे, जाऊ द्या. बघा मित्रांनो, त्याच्यानंतर इकडे बघा, हा जोडा सोडला परत. हे आपण बघा, बघा चमक बघा मित्रांनो शेळीवरती, लांबापणा बघा शेळींचा. बरोबर. या बघा, सोडा अशा, जाऊ दे इकडे. बघा मित्रांनो शेळी बघू शकता तुम्ही. बघा शेळींची चाल बघा, बघा चालता येत नाही एवढं दूध आहेत. हे आपण बघा, बघा या शेळ्या. त्याच्यानंतर इकडे बघा,
रुपये बकरा मागू द्या. अय ये मागचे रुपये शिकायला जाऊ ना गाडी गाडीच्या.
हे बघा लाल तेलंगी,
दोघं ताज्या जणलेले.
दोघे ताजे जनले आहे, चालू जनलेले आहे मित्रांनो.
ही ताई ही ताई जणली, गाडी जणली,
या भारतीला ही पण ताजी जनलेली आहे. बरोबर.
ही साईज जणलेली आहे.
हो,
तिथं पण काढले गेलं तिथं नाही काही.
बच्चे किती आले याच्यासोबत?
हा
बच्चे किती आलेच?
बच्चे पंचवीस बच्चे होते, दहा बच्चे दिले.
पंच बच्चे होते. दहा दिले का?
हो, पंधरा शिल्लक.
बरं, कसे दिले ते दहा बच्चे ते?
ते पाच हजार रुपये दिले, पाळणा दिले म्हणजे नऊ पाटा होते, यात दोन बोकडे दिले.
पाच हजार. मोठे बच्चे का? दोन बोकड होते.
चारा खाणारे पिलं होते.
चारा खाणार होते का? त्यांचा व्हिडिओ काढला आपण.
हो, व्हिडिओ आहे.
बरं ठीक आहे, तो पण दाखवू मित्रांनो तुम्हाला.
ठीक आहे, एका विना जागेवर घ्या.
या बघा, तुम्हाला सोडून सोडून दाखवतो. हे बघा, या पाठी मित्रांनो सगळ्या, आणि एका घरच्या फुल्या बकऱ्या तुम्हाला बघायला भेटतील, ज्यांच्या कानावरती डॉट आहे सगळे, व्हाईट कान.
ते अख्ख्या कानाच्या कान वगैरे कापलेले नाही.
हां, हे बघा, हां बरोबर, या सगळं का बरोबर.
काही काही कस्टमर असतात की आम्हाला अख्ख्या कानाशी आहे पाहिजे बघ बघ कापलेले वगैरे नाही. एकच गाठ मारायचा म्हणून डबल गाठ नाही म्हणून तिथे.
बघा या पाठी मित्रांनो सगळ्या पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्यामध्ये, जास्त करून पहिल्यामध्ये येत. या बघा, संपूर्ण शेळ्या मित्रांनो आपण तुम्हाला बाहेर काढून दाखवल्या होत्या. बघा, चालू लॉट आलेला आहे, एकही शेळी फुटलेली नाही आहे. घ्यायचा असेल लगेच कॉन्टॅक्ट करा. ही घरची त्यांची तोतापरी क्रॉस.
थांब. वा मग आता. जा मग जा.
बघा बघा, एक सारखी शिंगडी.